नमस्कार, मी सरिता रवींद्र सासणे. अ, मी पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्ष आहे. अ, मी सामान्य कुटुंबातील आहे. अ, कोल्हापूर शिवाजीपेठ येथील अ, सासणे कुटुंबातील आहे आणि अ, घ माझं माहेर एक शेतकरी कुटुंबातील, माझा जन्म शेतकरी कुटुंबातील पाडळी खुर्द या गावचा आहे आणि याचा मला अभिमान, खूप अभिमान वाटतो. आणि अ, माझ्या ग मला खूप आवड होती सामाजिक कार्याची आणि माझ्या घरच्यांचा पण, माझ्या मिस्टरांचा, मुलांचा वगैरे सपोर्ट होता. त्यामुळं मी पद्माराजे महिला संघटना स्थापन केली आणि याच्या माध्यमातून मी गेली अकरा वर्ष संघटनेचे काम करते. संघटनेमध्ये अनेक महिलांना घेऊन आणि माझे काम पाहून कित्येक महिला माझ्या संघटनेत जॉईन झालेल्या आहेत. आणि या संघटनेच्या माध्यमातून मी अ, महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणे, अ, सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवणे, आंदोलन करणे, अ, निवेदन वगैरे देणे, नंतर अ, जे काही म्हणजे आपलं कोल्हापूर हे भारतीय संस्कृती जपणारं शहर आहे. तर अ, भारतीय संस्कृती जपण्यासाठी आपले सण समारंभ वगैरे अ, सर्व महिला येऊन आम्ही एकत्र साजरं करत असतो. यामध्ये न म्हणजे झिम्मा फुगडी, अ, अ, संक्रांतीचे हळदी कुंकू वगैरे, अ, महाहादगा असतो. म्हणजे असे भरपूर म्हणजे क- खेळ किंवा अ, सव्वीस जानेवारीनिमित्त आम्ही जे अ, म्हणजे आत्ताच्या पिढीला अवगत नाही आहेत असे पारंपरिक खेळ म्हणजे अ, अ, रस्सीखेच, अ, न- हे काचा कवड्या, जिबलीने खेळणे, दोरी उडी, अ, ग- काचा कवड्या म्हणजे असे जे खेळ आहेत ते आम्ही म्हणजे महिला दिना काय सव्वीस जानेवारीनिमित्त आम्ही खेळत असतो. आणि यातून अ, म्हणजे ह्या म्हणजे कुठल्याही म्हणजे अ, सण समारंभाला आम्ही एकत्र येऊन महिला खेळत असतो. त्याच्यामध्ये अ, पाच पाच सहा वर्षाच्या मुलीपासून ऐंशी वर्षाच्या आजीपर्यंत महिला यामध्ये सहभागी होऊन आनंद घेत असतात. आणि या या ग- म्हणजे अ, माझ्या संघटनेचं म्हणजे जे काम आहे आणि ज्या माझ्या महिला आहेत त्या अगदी म्हणजे हिरिरीनं ह्यात सहभागी घेतात आणि याच्यातून प्रेरणा घेऊन अनेक महिला माझ्या संघटनेमध्ये, आमच्या पद्माराजे महिला संघटनेमध्ये आमच्या सामील झालेल्या आहेत. आणि इथून पुढेही ब म्हणजे भरपूर महिला येण्यासाठी इच्छुक आहेत. आणि असंच आम्ही इथून पुढेही अ, म्हणजे अ, मला एक इच्छा आहे की अ, महिलांना घर बसल्या काहीतरी रोजगार मिळवून द्यायचा आणि त्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. आणि या संघटनेद्वारे म- म- मला भरपूर काही करायचं आहे आणि माझ्या महिलाही म्हणजे अ, अगदी तत्परतेने सगळं काम माझ्या बरोबरीनं क म्हणजे करत असतात. त्या सगळं सर्व महिलांच्यामुळेच म्हणजे आणि म- ह्याच्यामुळेच ही संघटना म्हणजे मोठी होत आहे, सगळ्यांची साथ असल्यामुळं. आणि या संघटनेत अ, इथून पुढेही भरपूर काही आम्हाला करायचं आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.